कल्याण R P F अधिकाऱ्यांची सतर्कता, भाषेमुळे झाली बाप लेकाची नऊ महिन्यांनी भेट. हिमाचल प्रदेश येथे गार्डचे काम करणाऱ्या वडिलांनी आपल्या मुलाला दोन हजार रुपये दिले आणि बिहार येथील आपल्या गावी जाण्यासाठी सांगितले. मात्र हा मुलगा बिहार येथे पोहोचलाच नाही. त्यानंतर या मुलाने चुकून मुंबईला येणारी गाडी पकडली आणि थेट कल्याण येथे उतरला. त्यानंतर नऊ महिने कल्याण रेल्वे स्थानकात भीक मागणाऱ्या या मुलाचा परिवार शोधण्यास कल्याण रेल्वे पोलीस फोर्स यशस्वी ठरली असून केवळ भाषेवरून त्याचा परिवार शोधला असल्याची माहिती कल्याण आरपीएफचे वरिष्ठ अधिकारी यांनी दिली आहे. कल्याण स्थानकात हा मुलगा भीक मागत असल्याचा फोटो आरपीएफचे अधिकारी ऋषी शुक्ला यांना मिळाला. त्यानंतर त्यांनी कल्याण स्थानकाचे आरपीएफचे अधिकारी राकेश कुमार यांना ही गोष्ट सांगून मुलाचा शोध घेण्यास सांगितले. राकेश कुमार यांनी विविध पोलीस स्थानकात फोन करत मुलाची माहिती काढण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलगा मगही भाषा बोलत असल्याने ही भाषा सगळ्यात जास्त पटना जिल्ह्यातील काही ठिकाणी बोलली जाते हे त्यांच्या लक्षात आले. याच आधारावर त्यांनी पुढील शोध सुरू केला. यावेळी पटना जिल्ह्यातील बिहार येथे दुल्हन बाजार या पोलीस स्थानकात मुलगा हरवल्याची तक्रार असल्याची माहिती त्यांना समजली. पोलिसांकडून गणगौरी दास यांचा फोन नंबर मिळवत तुमचा मुलगा कल्याण स्थानकात असल्याचे त्यांना कळवले. सध्या कल्याण आरपीएफ येथे अर्जुन कुमार दास याला घेण्यासाठी त्याचे वडील आले असून लवकरच ते त्याला त्याच्या घरी घेऊन जाणार असल्याने ते खुश असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.